नमस्कार मंडळी, रक्षाबंधनला या राशींचे चमकेल नशीब, सुरू होईल गोल्डन टाइम. या राशी होतील करोडपती मालामाल. रक्षाबंधन या राशींसाठी खूपच लाभदायी राहणार आहे. मित्रांनो, रक्षाबंधनच्या दिवशी काही दुर्मिळ योगांची निर्मिती होत आहे, ज्याचा लाभ काही राशींना होणार आहे. त्यांना त्यांच्या जीवनात मिळू शकतो अपार आनंद. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना रक्षाबंधनच्या दिवशी मिळणार आहे भगवान महादेवांचा विशेष आशीर्वाद. तसेच त्यांना कशा प्रकारचा लाभ होणार आहे हेही आपण पाहणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, श्रावणातील अनेक सणांपैकी एक आणि सगळ्यांच्या आवडीचा सण म्हणजे रक्षाबंधन. बंधुत्वाचा, प्रेमाचा आणि नात्यांची जाणीव करून देणारा खास सण म्हणजे रक्षाबंधन. दरवर्षी श्रावण महा पौर्णिमा तिथीला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. यावर्षी रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. हा दिवस फक्त धार्मिकदृष्ट्याच नाही तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा खूप खास आहे, कारण याच दिवशी बुधग्रह कर्क राशीत पुन्हा एकदा उदयाला येणार आहे. बुधग्रहाला ज्योतिषशास्त्रात बुद्धिमत्ता, संवाद कौशल्य, व्यापार आणि व्यवहार, शिक्षण आणि एकाग्रतेचा कारक मानला जातो. त्यामुळे या दिवशी होणारा बुधाचा उदय काही राशींसाठी मोठे भाग्य घेऊन येणार आहे. बुधग्रह चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटांनी कर्क राशीत अस्त झाला होता. बुधाचा अस्त म्हणजे त्या क्षेत्रातील अडथळे, गोंधळ आणि परिणाम कमी होणे. मात्र नऊ ऑगस्टला बुध पुन्हा कर्क राशीत उदय होईल आणि त्याचा प्रभाव पुन्हा वाढेल. याचाच थेट फायदा काही राशींना होणार आहे. या राशींना बुधाच्या कृपेने आर्थिक स्थैर्य, मानसिक समाधान आणि प्रगतीचे नवीन मार्ग खुले होणार आहेत. यावर्षी रक्षाबंधन नऊ ऑगस्टला साजरी होईल. यावर्षी पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी प्रारंभ होईल आणि दुसऱ्या दिवशी एक वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे रक्षाबंधन नऊ ऑगस्टला साजरी होईल. राखी बांधण्यासाठी शुभ वेळ सकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत राहील. या वेळेत तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकता. शुभ मुहूर्तावर राखी बांधल्यास त्याचा अधिक शुभ प्रभाव पडतो असे देखील मानले जाते. त्यामुळे शक्य असल्यास शुभ मुहूर्तावरच राखी बांधावी असे देखील सांगितले जाते.
चला तर मग आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना रक्षाबंधनच्या दिवशी मिळणार आहे भगवान महादेवांचा विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांचे नशीब चमकू शकते, त्या या राशी धनाने मालामाल होऊ शकतात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा हर हर महादेव. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. बुध ग्रह मेष राशीत चौथ्या स्थानात उदय होत आहे. हे स्थान घर, शिक्षण आणि मानसिक शांतीशी संबंधित असते. त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक वातावरणात सुखद बदल जाणवतील. तसेच घरगुती समस्या सुटण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना एकाग्रतेत वाढ होईल आणि अभ्यासात चांगले यश देखील मिळेल. त्याचबरोबर जमिनीशी संबंधित निर्णय फायदेशीर ठरतील. एकंदरीतच घरात समाधान, मनात स्थैर्य आणि शिक्षणात यश मिळण्याचा कालावधी हा असेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एखाद्या सहलीला देखील जाऊ शकता, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर मेष राशीच्या भावांना जर त्यांच्या बहिणींनी लाल रंगाची राखी बांधलीस तर त्यांचे नाते अधिक मजबूत होण्यास मदत मिळते असे देखील सांगितले जाते. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीसाठी बुध हा लाभदायक ग्रह आहे आणि तो दुसऱ्या स्थानात उदय होत आहे. या स्थानाचा संबंध आर्थिक स्थिती, बोलणं आणि कुटुंबाशी असतो. त्यामुळे या काळात आर्थिक लाभाचे योग प्रबळ असतील. त्याचबरोबर जुनी गुंतवणूक फायद्याची ठरू शकते. कौटुंबिक वाद मिटतील आणि नातेसंबंध अधिक मजबूत होतील. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाचे मार्ग खुलतील. तुमच्या बोलण्याचा प्रभाव वाढेल, समाजात सन्मान मिळेल. त्याचबरोबर व्यापाऱ्यांसाठीही हा काळ फायदेशीर आहे. नोकरीत पदोन्नती किंवा जबाबदारी वाढण्याचे संकेत देखील आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला अचानक धनलाभ मिळण्याचे योग देखील बनत आहेत. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिक मजबूत झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण देखील राहील. तसेच हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय अनुकूल राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षांमध्ये यश मिळताना दिसेल. जर तुमच्या भावाची रास मिथुन आहे तर तुम्ही तुमच्या भावाला हिरव्या रंगाची राखी बांधू शकता. त्यामुळे भावाला त्याच्या करिअरमध्ये करिअरमध्ये यश मिळू शकते. त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीसाठी बुध हा स्वगृही ग्रह असून तो या राशीत लाभ स्थानात उदय होत आहे. त्यामुळे हा काळ अत्यंत शुभ आणि लाभदायक ठरेल. गेल्या काही काळापासून आरोग्याशी संबंधित असलेल्या समस्या दूर होऊ शकतात. त्याचबरोबर नोकरीत पदोन्नती, वेतनवाढ आणि जबाबदारीतील वाढ देखील संभवते. त्याचबरोबर व्यावसायिक क्षेत्रातही यश मिळण्याचे संकेत आहेत. भावंडांशी नाते अधिक घट्ट होईल आणि संततीकडून आनंददायक बातमी देखील मिळू शकते. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या नवीन संधी उपलब्ध होतील. त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती देखील सुधारू शकते.
त्याचबरोबर पैसे साठवण्याचा हा उत्तम काळ असेल. तसेच या काळामध्ये तुमचे पैसे देखील कुठे अडकलेले असतील तर ते पैसे यशस्वीरित्या तुम्हाला परत मिळू शकतात. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. जर तुमच्या भावाची रास कन्या असेल तर तुम्ही तुमच्या भावाला हिरव्या रंगाची राखी नक्कीच बांधू शकता. त्यामुळे भावा बहिणीचे नाते अधिक मजबूत होण्यास मदत मिळेल. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीसाठी रक्षाबंधनाचा दिवस खूपच खास राहणार आहे, कारण धनुराशीवाल्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी रक्षाबंधनाच्या दिवशी अचानक धनलाभ होण्याचे योग देखील बनत आहेत. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. त्याचबरोबर धनुराशीच्या व्यक्तींना या काळामध्ये उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढू शकते आणि कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर या काळामध्ये जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, कारण त्याचे तुम्हाला भविष्यात नक्कीच चांगले रिटर्न्स मिळू शकतात. तसेच वैवाहिक जीवनासाठी हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. जर तुमच्या भावाची रास धनु असेल तर तुम्ही पिवळ्या किंवा नारंगी रंगाची राखी तुम्ही तुमच्या भावाला बांधू शकता. त्यामुळे भावा बहिणीमधील प्रेम कायम राहण्यास मदत मिळेल. त्यानंतर आहे शेवटची रास, ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी रक्षाबंधनाचा दिवस सुद्धा अतिशय खास राहणार आहे, कारण त्यांना त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळताना दिसणार आहे. त्याचबरोबर भगवान महादेवांच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये सुद्धा यश मिळताना दिसणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला अचानक धनलाभ देखील होण्याचे योग बनत आहेत. त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढू शकते आणि तुम्ही बचत करण्यास सुद्धा यशस्वी होऊ शकता. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे वर्षानुवर्ष अडकलेले एखादे काम देखील यशस्वीरित्या मार्गी लागू शकते. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तसेच या काळामध्ये तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. तसेच तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. जर तुमच्या भावाची रास तूळ असेल तर तुम्ही तुमच्या भावाला गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाची राखी नक्कीच बांधू शकता. त्यामुळे तुमच्या भावाच्या विचारांमध्ये क्लॅरिटी येईल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी भगवान महादेवाच्या आशीर्वादाने मिळणार आहे लाभच लाभ. त्याचबरोबर त्यांचे नशीब चमकू शकते, या राशी धनाने मालामाल होऊ शकतात. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.